प्रत्येक दिवस असतो महिला दिवस, आदर स्वतःचा करूया, प्रत्येक क्षण असतो आपला, चला स्वतःला सक्षम बनूया. In a nutshell, I would like to say every day is a women's day. Let's respect ourselves. Clap for all the women present over here. Every moment is ours. Let's empower ourselves. आपण नुकताच जागतिक महिला दिन साजरा केला आठ मार्च. त्या निमित्ताने मला एक वाक्य बाबासाहेबांचं बोलावंसं वाटतं. बाबासाहेब म्हणतात, I measure the progress of a community by the degree of progress which women have achieved. Doctor Babasaheb Ambedkar said, मी समाजाच्या प्रगतीचे मोजमाप महिलांनी मिळवलेल्या प्रगतीवरून करतो. अशाच विचारांसाठी उजाळा देण्याकरता मी अनुपमा खराळे मॅडम यांना इन्व्हाइट करते. त्या स्वतः आपल्या महिला सक्षमीकरणाबद्दल थोडं मार्गदर्शन करतील. अनुपमा खराळे madam, please come on the stage. Clap for Miss Anupama.
आपण इथले जमलेले सर्व, मला हॅलो, आवाज येतोय? मला माहिती आहे की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलणार नाहीये. थोडक्यात मी उरकून घेते. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन. आज आपण इथे जमलेले आहोत ते म्हणजे समृद्धी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा नववा वर्धापन दिवस साजरा करत आहोत. मला खरंच या सर्वांचं खूप कौतुक वाटतं, कारण जर आपण असा विचार करायला गेलो की आपल्या घरातील जे चार लोक आहेत, एखादं कोणतं तरी काम करतोय, तर आपल्याला तो एकत्रित येऊन विचार करायला कधी कधी आपल्याला प्रॉब्लेम येतात. पण ह्या लोक म्हणजे जे जे सगळे सदस्य आहेत ते सगळे एकत्र येऊन वेगवेगळ्या विचारांची वेगवेगळ्या घरातून एकत्र येऊन आणि एवढा चांगला नऊ म्हणजे नऊ वर्ष यांनी कंप्लीट केलेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन ऑफ ते. आज आज मी महिला सक्षमीकरण ह्या विषयावर दोन शब्द सांगणार आहे. महिला सक्षमीकरण म्हणजे स्त्रियांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामधील प्रगतीसाठी प्रयत्न करणे, जेणेकरून त्यांना पुरुषाप्रमाणेच समान संधी आणि अधिकार मिळतील. आपण कालच एक न्यूज ऐकली असेल, ती म्हणजे सुनीता विल्यम्सची. आता त्या नऊ महिने अंतराळात राहून आलेल्या आहेत. तर काही काही असं मला खूप कौतुक वाटतं आपल्या महिलांचं की काही काही महिला ज्या आहेत ते अंतराळापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि काही महिला ज्या आहेत म्हणजे भरपूर महिला आहेत त्यांनी प्रगती केलेली आहे, खूप चांगल्या आर्थिकदृष्ट्या पण चांगल्या सक्षम झालेल्या आहेत. तरी पण अजूनही काही काही गोष्टी अशा आहेत की अ, म्हणजे घरात आपल्या किती अ, वागणूक कशी मिळते हे जास्त महत्त्वाचं आहे. आता इथे पहिला शब्द आला आहे की सामाजिकरण. सामाजिकरण म्हणजे काय? समाज म्हणजे काय? समाज म्हणजे मी, माझ्यापासून समाज सुरुवात होतो. समाज म्हणजे काय की माझ्यापासून समाज सुरुवात होतो. कसं? मी, माझं कुटुंब, माझा परिवार, माझा परिसर, माझ्या आजूबाजूतले लोक, हे समाज. मग समाज आपल्या घरापासून सुरुवात होतो, तर आपल्या घरातील आपल्याला किती रिस्पेक्ट देतात, किती आपल्याला वागणूक चांगली देतात, हो की नाही? जसं मी एक अ, कुटुंब बघितलेलं आहे की त्याच्यामध्ये एक स्त्री आहे की ती ब- कष्ट करते, कमावते, तरी पण तिचा नवरा रात्रीला दारू पिऊन येतो आणि तिला मारतो. तसे ॲक्च्युली मी हे रियालिटी आहे. आणि एक म्हणजे ना अ, की ती अ, तिची मुलं मोठी झाली आणि मोठी होऊन सुद्धा मग ती मुलं तिला मारत होती. म्हणजे किती अ, ही गोष्ट ही आहे की लाईक आपण जेव्हा अ, एखादी स्त्री आहे तर स्त्रीला किती मान सन्मानाने इथे वागवायला पाहिजे. कसं आहे ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की जो अत्याचार सहन करतो तो जास्त गुन्हेगार असतो. तर त्याच्यामुळे अत्याचार न सहन करता आपण आपले जे ध्येय आहे ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात आहे की आर्थिकदृष्ट्या आपल्याला सक्षम व्हायचं आहे. तर आ- आर्थिकदृष्ट्या आपण कसं सक्षम होणार आहे? जोपर्यंत आपण काही चांगलं शिक्षण घेत नाही, जोपर्यंत आपण चांगला जॉब करत नाही, जोपर्यंत आपण कमाई करत नाही, तोपर्यंत आपण सक्षम कसं बनणार? त्याच्यासाठी आपल्याला शिक्षण घेणं खूप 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 गरज आहे. आता तिसरा पॉइंट आहे शिक्षण. शिक्षण म्हणजे कसं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणालेले आहेत की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
सर्व भीमसैनिक कार्यकर्त्यांना विनंती करतो, अ, एका साईडला उभे राहा. खुर्च्या भरपूर इकडे बसायला बसण्याची व्यवस्था केली आहे. या साईडला उभे न राहता खुर्च्या घेऊन बसा इकडं.
आडव्या गाड्या लावा, गाड्या आडव्या पुढे.
तर मला असं म्हणायचं आहे की आपण इथे लहान लहान मुलं पण इथे बसलेले आहेत, सर्वांनी ना स्वप्न बघा, आपल्याला शिकायचंय, स्वप्न बघा, स्वप्नात जगा. जेव्हा तुम्ही स्वप्न जगाल तेव्हा काहीतरी करून दाखवाल. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय बुद्ध.